बिरवाडी येथील सव्वीस वर्षीय विवाहित महिलेचा उपचारादरम्यान संशयास्पद मृत्यू डॉक्टर महामोनकर यांच्या हलगर्जीपणामुळे माझ्या बहिणीचा मृत्यू नातेवाईकांचा आरोप महाड तालुक्यामध्ये डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे अनेक वेळा रुग्णांवर चुकीच्या पद्धतीने उपचार सुरू असताना रुग्ण मृत्यू झाल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत मागील काही महिन्यांपूर्वी डॉक्टर नांदगावकर इथे एका लहान मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना ताजी असताना आज महाड तालुक्यातील बिरवाडीमधील आव्हाड येथील विवाहित महिला विरा वितेश मोरे या आपल्या आईच्या घरी आली असताना सकाळी घरात अचानक चक्कर आल्याने बिरवाडी इथे प्रथम उपचार करून महाड येथील प्रसिद्ध डॉक्टर महामुनकर यांच्या आदित्य नर्सिंग होम इथे अधिक उपचारिककरिता दाखल करण्यात आले होते वीरा मोरे या महिलेला छातीत दुखत असल्यामुळे श्वसनाचा त्रास व्हायला सुरुवात झाली असता विरा मोरे हिच्या डॉक्टर महामूलकर या रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना उपचारादरम्यान डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे सदर महिलेचा मृत्यू झाला असे घटनास्थळी असलेले नातेवाईक यांनी आरोप केले आहेत तर मृत व्यक्तीचे नातेवाईक आणि डॉक्टर महामुनकर यांच्यात शाब्दिक चकमक देखील झाली माझ्या बहिणीला डॉक्टर महामूलकर यांनीच मारले असे आरोप नातेवाईक करीत असल्याचे पाहायला मिळाले नातेवाईकांचा उद्रेक पाहिल्याने घटनास्थळी असलेल्या पोलिसांनी नातेवाईकांना शांत केले व पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृत व्यक्ती वीरा मोरे यांना नातेवाईकांच्या ताब्यात दिले सदरचा मृतदेह महाड ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनाकरिता पाठविण्या पाठविण्यात आला असून महाड पोलीस ठाणे इथे सदरच्या मृत्यूची आकस्मिक मृत्यू अशी नोंद करण्यात आली आहे सदरचा मृत्यू डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे झाला असून संबंधित खाजगी हॉस्पिटलवर कारवाई व्हावी अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली महाड शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवराम खाडे सदर घटनेचा अधिक तपास करीत आहेत